Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा आपला हा दुधीचा स्टफ पराठा इतका आरोग्यदायी आहे आणि खूप छान टेस्टी लागतो. बनवायला पण अगदी सोपा आहे, झटपट होणार आहे आणि आपण ह्याच्यामध्ये स्टफ केलेलं आहे सारण, त्याच्यामुळे ह्याची टेस्ट अगदी निराळीच लागते आणि छान खमंग खुसखुशीत असा लागतो आणि हा आपल्या आरोग्याच्या दृष्टीने खूप हितावह सुद्धा आहे. चला तर मग बघूया आपण हा पराठा कसा बनवायचा आहे ते. आज आपण दुधीचा स्टफ पराठा बनवणार आहोत. खूप छान रेसिपी आहे, अगदी मुलांना नाश्त्यासाठी किंवा डब्यासाठी द्यायला पण खूप छान आहे. त्याच्यासाठी मी स्टफिंगसाठी एक 250 ग्रॅम मी दुधी घेतलेला आहे, अगदी ताजा घेतलेला आहे. आधी आपण आवरणासाठी पीठ भिजवून घेऊया. 1 कप मी हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. 1 टेबलस्पून आपण बेसन घालूया आणि 1 टेबलस्पून आपण रवा घालायचा आहे. रव्याने आणि बेसनने अगदी आपला पराठा खूप छान असा खुसखुशीत होतो आणि अगदी स्वादिष्ट लागतो. 1 टेबलस्पून घेतलेला आहे. चवीप्रमाणे आपण मीठ घालूया. चवीप्रमाणे आपण थोडंसं मीठ घालूया आणि मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर आपण लागेल तसं पाणी घालायचं आहे आणि जसं आपण चपातीसाठी पीठ मळतो तसं हे पीठ आपण मळून घेऊया. हळूहळू आपण पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळून घेतलेलं आहे आणि थोडंसं आपण तेल घातलेलं आहे. आता तेल पण आपण घातल्यानंतर थोडं मळून घेऊया आणि एकसारखं पीठ करून घेऊया. पीठ मळून घेतलं आहे, झाकून बाजूला ठेवूया. आपल्या आवरणाचं पीठ मळून झालेलं आहे. आता स्टफिंग करूया. आता त्याच्यासाठी काय करायचं आहे, आपण हे सोलून घेऊया दुधी आणि किसून घेऊया. दुधी भोपळा आपण आता किसून घेतलेला आहे. ह्याला आपण थोडंसं मीठ लावून घेऊया. मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण 5 ते 7 मिनटं आपण झाकून ठेवायचं आहे. छान मिक्स करून झालं आहे. आता हे झाकून ठेवूया. एक आपल्याला सुती कपडा घ्यायचा आहे आणि त्या कपड्यामध्ये आपण हा किस घ्यायचा आहे, दुधीचा किस, आणि ह्याच्यामध्ये आपण त्याच्यातलं पाणी सगळं आपण काढून घ्यायचं आहे.
खालती मी एक बाऊल घेतलेला आहे, बघू शकता आपण. आता ह्याची एक पुरचुंडी बांधूया. ह्याच्यामधलं आपण आता हे सर्व पाणी काढून घ्यायचं आहे. ॲक्च्युली आणि मी विसरले, जेव्हा आपण पीठ मळतो आवरणाचं तर ते पीठ मळण्यासाठी आपण हे ज्यूस वापरू शकतो, म्हणजे हे वाया जाणार नाही. किंवा आपण हे सकाळी उठल्यानंतर सुद्धा आपण हे असं ह्याचं दुधीचं ज्यूस पितो आपल्या हेल्थसाठी. तर आपण ह्याच्यामध्ये मीठ तर घातलेलं आहे, आपण ह्याच्यामध्ये थोडीशी मिरी पावडर घालून हे ज्यूस पण आपण घेऊ शकतो. आपण आता हे ज्यूस बाजूला ठेवूया. आपण ह्याच्यातलं सर्व ज्यूस बाजूला काढून घेतलेला आहे. आता हे एका बाउलमध्ये आपण हे ट्रान्सफर करूया. आता ह्याच्यामध्ये आपण थोडीशी लाल मिरची पावडर घालूया, थोडीशी आपण हळद घालूया, थोडासा गरम मसाला घालूया. त्यानंतर एक हिरवी मिरची मी घेतलेली आहे, बारीक चिरून घेतलेली आहे. थोडंसं मी आलं घेतलेलं आहे, ते किसून घेतलेलं आहे. कोथिंबीर घालूया. कोथिंबीर आपण खूप सारी घालूया, त्याच्यामुळे त्याची टेस्ट खूप छान येईल. आपण नमक आधी घातलेलं होतं, म्हणजे मीठ आपण घातलेलं होतं, पण आता मी थोडंसं परत घालणार आहे, अगदी थोडंसं घातलेलं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये आपण बाइंडिंगसाठी एक नवीन अगदी खूप छान पदार्थ आहे, तो म्हणजे आलू भुजिया. आलू भुजिया सर्वांना आवडतं आणि ह्याच्यामध्ये आलू भुजिया आपण घालून त्याचं स्टफिंग बनवलं तर त्याची खूप अगदी छान टेस्ट येते. यामध्ये आपण अर्धी वाटी आलू भुजिया घातलेली आहे. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. आपलं स्टफिंग आता रेडी आहे. आता आपण पराठे बनवायला घेऊया. मळलेल्या पिठाचा एक गोळा घेतलेला आहे, याला थोडंसं पीठ लावलेलं आहे. आता आपण पुरीसारखा थोडा मोठा लाटून घेऊया. पुरीपेक्षा थोडं मोठं आपण लाटून घेतलेलं आहे. थोडंसं मी त्याला तेल लावलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हे स्टफिंग आहे हे थोडं पसरवून घेऊया, एकसारखं पसरवून घेऊया. पसरवल्यानंतर थोडंसं आपण पीठ त्याच्यावरती भुरभुरायचं आहे आणि एक फोल्ड करायचा आहे अशा पद्धतीने. आणि इथे सुद्धा आपण थोडंसं हे स्टफिंग घालायचं आहे, पसरवायचं आहे. स्टफिंग पसरवलेलं आहे, थोडंसं आपण पीठ घातलेलं आहे. आता हे परत असं आपण फोल्ड करून घेऊया आणि हे थोडंसं लाटून घेऊया. थोडंसं पीठ लावलेलं आहे, लाटून घेऊया. पराठा आपण लाटून घेतलेला आहे. तवा गरम करायला ठेवलेला आहे. तवा गरम झाला आहे, पराठा घालूया. आता छान खरपूस असा तेलावरती आपण किंवा तुपावरती भाजून घेऊया. पराठा आपण उलट केला आहे, थोडंसं आपण तेल पण लावलेलं आहे. पाहिजे तर आपण तूप पण लावून हा भाजू शकतो. दुसऱ्या साईडने पण आपण थोडंसं तेल लावूया.
आणि छान खरपूस असा भाजून घेऊया. आपला पराठा अगदी मस्त, अगदी खमंग असा भाजून झालेला आहे. आता हा आपण काढून घेऊया. आपला दुधीचा स्टफ पराठा आता सर्व करण्यासाठी रेडी आहे. वरतून त्याला छान तूप लावायचं आहे आणि टोमॅटो सॉसबरोबर किंवा केचपबरोबर किंवा चटणीबरोबर आपण हा सर्व करू शकतो. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.